आम्ही आलोय पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील एक आदर्श ग्रामपंचायत म्हणजे आडाचीवाडी. या आडाचीवाडी गावाचा विकास काय केलाय, चला तुम्हाला मी दाखवतो. या गावात चालू आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. गावातल्या सर्व घरांच्या ज्या भिंती आहेत त्या अशा प्रकारच्या चांगल्या चित्रांनी, संदेश देणाऱ्या चित्रांनी रंगवण्यात आलेल्या आहेत. गावामध्ये स्वच्छता एवढी आहे ना, एका आठवड्यातून पूर्ण गाव स्वच्छता करण्यासाठी येत असतं. या गावातली स्मार्ट अंगणवाडी बघा. या गावातली सुंदर अशी जी जिल्हा परिषदेची शाळा आहे ती तुम्हाला दाखवतो. शहरात जसे पार्क बनवले जातात तसे यांनी आपल्या गावातच नाना नानी पार्क बनवलंय. चला या तुम्हाला दाखवतो.
तू नेसुनी नभ चाल विश्वात.
अशी स्मशानभूमी तुम्ही कुठं पाहिली नसेल, अशी यांनी बनवली आहे.
तू जिंकुनी जग ठेव पदरात.
पूर्ण मार्बल मध्ये बनवली. ही पहा.
संघर्षाच्या गर्भात नाव तुझी तुफानाला देणार मात तुही.
मोठ्या मोठ्या गावांना आणि शहरांना लाजवेल अशी या गावातली जिम आहे, त्याला दाखवतो.
दुर्दैवाचा अपमानाचा पुसवन.
गावात शेतामध्ये जायला छोट्या छोट्या वाटा असतात, पण या गावामध्ये शेतामध्ये जायला पाणंद रस्ता बनवलाय आणि तोही सिमेंटचा, आणि प्रत्येक पाणंद रस्त्याला अशा पद्धतीचं नाव दिलेलं आहे. 15 पाणंद रस्ते टोटल आहे. तसेच या आडाचीवाडी गावाची जी ग्रामपंचायत आहे ती रात्री उशिरापर्यंत चालू असते. साधी झेरॉक्स जरी लागली तरी इथूनच त्यांना लवकरात लवकर दिली जाते. त्यासोबत दाखले, प्रमाणपत्र, कागदपत्रे इथूनच CSC आपले सरकार सेवा केंद्राद्वारे पुरवले जातात. बाहेर कुठेही जायची गरज नाही. गावामध्ये ठिकठिकाणी खांबावरती CCTV बसवण्यात आलेले आहेत, वायफाय आहे, त्यासोबत तक्रार पेटी सुद्धा आहे आणि गावाची स्वतःची वेबसाईट सुद्धा आहे. या वेबसाईटवरती सगळी माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यासोबत सगळ्या सुविधा सुद्धा ऑनलाईनरित्या वेबसाईटवरती आहेत. ठिकठिकाणी कचरा पेटी बसवण्यात आलेली आहे. स्मार्ट मीटर सगळ्यांचे बाहेर इथे ठेवण्यात आलेले आहेत. पाण्याची पहा योजना पूर्णपणे त्यांना एक खटका दाबला की ॲटोमॅटिक केलेली आहे. सगळ्या घरामध्ये पाणी व्यवस्थितरित्या पोचतं. त्यासोबत फिल्टरचं आहे, ज्यामध्ये पाण्याचं जे काही ATM आहे ते वापर करून सुद्धा इथे सिस्टीम तयार त्यांनी पाण्याची केलेली आहे. यांची जर घरपट्टी पाणीपट्टी बघितली तुम्ही तर 50% माफीची गरज नाही यांना, कारण 100% सगळ्या लोकांनी घरपट्टी पाणीपट्टी भरलेली आहे. पाण्याची सुविधा त्यांनी व्यवस्थित राखली. ग्रामसभा टाइम टू टाइम त्यांची घेतली जाते. कसा वाटला तुम्हाला आडाचीवाडी गावाचा विकास? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचं सुद्धा गाव मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानामध्ये सामील करा. धन्यवाद.